दरवर्षीप्रमाणे याही वर्षी latur शहरामध्ये Chathi Sharif निमित्त या ठिकाणी प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बरेच बांधव या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला एकत्रित आले आणि ज्यांचं प्रवचन या ठिकाणी संपन्न झालं ते म्हणजे हजरत डॉक्टर शाह जाकीर हमीद साहेब यांचं या ठिकाणी प्रवचन झालेलं आहे. बऱ्याचशा लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित लावलेले आहे. आपण त्यांना विचारूया, काय सांगाल आता लातूरमध्ये कसा प्रतिसाद होता आजच्या या कार्यक्रमाला?
Latur में अब की बार बहुत सारे लोगों ने यहाँ पर हिस्सा लिया है और माशाअल्लाह दिन ब दिन औलिया अल्लाह की चाहत, ख्वाजा ajmer की चाहत पूरे महाराष्ट्र में, आंध्र प्रदेश में, विदर्भ में बढ़ती जा रही है और लोग औलिया अल्लाह के करीब से करीब होते जा रहे हैं.
आता काय या माध्यमातून संदेश देऊ इच्छिता, जे आपले बांधव आले नाहीत आजच्या कार्यक्रमाला त्यांना काय सांगू इच्छिता?
वो अगर नहीं भी आए हैं तो यहाँ पर जो तालीमात हुई हमारी ऑनलाइन रहती है, हमारा यूट्यूब चैनल है, उसको सब्सक्राइब करो और सारी तालीमात आप देख सकते हैं. हम जहाँ जहाँ पर भी जाते हैं पूरे महाराष्ट्र में.
वैश्विक शांतीच्या प्रवाहामध्ये इस्लाम धर्माचं एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणूनच इस्लाम धर्माची परंपरा सुफी परंपरेतून जातं असं म्हटलं जातं. वैश्विक परंपरेचा आधार घेत chatti प्रोग्राम अर्थात ajmer शरीफ येथील हजरत मोईनुद्दीन चिश्ती साहेबांचा उरूस ज्यावेळेस सध्या चालू आहे आणि त्या उरुसाच्या निमित्तानं सुफी परंपरेतील वाहक असलेले हजरत डॉक्टर जाकीर शाह हमीद साहब यांच्या वतीनं आज प्रबोधनात्मक प्रवचनाचा अत्यंत सुंदर आणि समर्पक कार्यक्रम लातूरात संपन्न झाला. मित्र हो, सर्वोच्च शक्तीचा प्रदाता, या विश्वाचा नियंता आणि सर्वोच्च शक्ती प्रदान करणारा, विश्वाचा नियंता असणारा हा सर्वोच्च शक्तीचा प्रदाता असलेला अल्लाह ताला रब्बुल आलमीन आणि त्यांच्याबरोबरच इस्लाम धर्माचे प्राणप्रिय अंतिम प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या शिकवणीच्या अनुसार इस्लाम धर्माची शिकवण घेऊन इथं आलेले ajmer शरीफचे महान संत हजरत मोईनुद्दीन ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती साहब यांच्या परंपरेचे वाहक म्हणूनच आज हजरत डॉक्टर शाह जाकीर हमीद साहब यांनी प्रवचनाचा हा धागा गुंफला. मानवाचं चैतन्य आणि मानवाचं जीवन सुखी व्हावं, त्याचबरोबर वैश्विक शांतता नांदावी. आपण सर्व एकाच अल्लाह तालाची अर्थात ईश्वराची लेकरे आहोत आणि शेवटी कयामतच्या दिवशी एकाच अल्लाह तालाच्या समोर आपणाला आपल्या कर्माचा पाढा वाचावा लागेल आणि त्यानुसार तुम्हाला जन्नत अथवा दोझक, स्वर्ग किंवा नरक या संकल्पनेतून प्राप्त झालेल्या मानवाच्या मुक्तीकडे मार्गक्रमण करता येईल, असा अत्यंत महत्त्वपूर्ण संदेश या ठिकाणी हजरत डॉक्टर शाह जाकीर अहमद साहब यांनी या ठिकाणी दिला. त्याचबरोबर त्यांनी महत्त्वाचा मुद्दा असा मांडला की इस्लामची परंपरा ही पंचसूत्रीतून जाते. नमाज, रोजा, जकात, हज आणि इस्लामचं अस्तित्व या सर्व चतुर्सूत्री आणि पंचसूत्रीचं पालन करून इस्लामचं धर्माचं पालन करणारे लोकच खऱ्या अर्थानं सुफी परंपरेला अभिप्रेत आहेत. ही परंपरा कायम स्वरूपात केवळ भारतात नव्हे तर विश्वामध्ये नांदावी आणि विश्व सौख्य व्हावं, सुख आणि शांतता आणि समृद्धी नांदायची असेल तर याच परंपरेतून तुम्हाला मार्ग मिळू शकतो. यासाठी माणसाने माणसाच्या मनांचा धागा जोडावा असं मतही डॉक्टर शाह जाकीर हमीद साहेब यांनी व्यक्त केलं. या समारंभासाठी लातूरातील सुन्नी परंपरेचे वाहन करणारे आणि वाहत असलेले असंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. उद्याचं विश्व सुखमय, शांततामय व्हावं यासाठी केलेली शेवटची प्रार्थना थेट अल्लापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी ajmerच्या हजरत मोईनुद्दीन ख्वाजा शरीफ यांच्या दर्ग्याचा धागा घेत ही पताका ईश्वराच्या सानिध्यामधून मानव कल्याणासाठी जागतिक पटलावरती प्रचलित व्हावी हाच संदेश या ठिकाणी दिला. सर्वांच्या सौख्यासाठी कव्हरेजसाठी या ठिकाणी मराठवाड्यातील एक सुप्रसिद्ध चॅनल असलेले महाराष्ट्र जीवन न्यूजचे संपादक व्यंकटेश नरसिंगे यांच्यासह विशेष कव्हरेजकरिता मी अब्दुल गालिब शेख, latur सूफी परंपरेच्या व्यासपीठावरून.